ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पावसाळा सुरू झाल्याने नर्सरी व्यवसायाला उत्तम प्रतिसाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाळा सुरू झाला की नागरिक आंबा, काजूची झाडे लागवड करण्यास सुरुवात करतात. जिल्ह्यात अनेक भागात नर्सरी व्यावसायिक असून साधारणतः जानेवारी महिन्यापासून आंबा, काजू कलमे तयार करण्यास सुरुवात होते. ही कलमे उच्च प्रतीची असून कोल्हापूर, चंदगडसह राज्यात अनेक भागातील लोक खरेदीसाठी येतात. यातून स्थानिक व्यावसायिकाला आर्थिक उत्पन्न चांगले मिळते. एकंदरीत पावसाळा सुरू झाल्याने सध्या नर्सरी व्यवसायात जोमात असल्याचं दिसून येतंय. याबाबत नर्सरी व्यावसायिक काय म्हणतात ते पाहू.
नर्सरीतून कुठल्या कुठल्या झा झाडं बाहेर विक्रीसाठी जातात आणि कशी आताचा व्यवसाय आहे हा?
अं, सध्या तर काजू वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात हे दोन्ही जाती चांगल्या आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटच्या ह्याने. आणि दुसरी गोष्ट काय, स- वेंगुर्ला चार आहे ना, ते उत्पन्न चांगलं देते. अं, वेंगुर्ला चार साधारण गव्हर्नमेंटचा रेट सत्तर रुपये, सातचाही सत्तर रुपये आहे, दोघांचाही रेट सेम आहे. आणि वेंगुर्ला सातची जी काजू आहे ती जरा मोठी आहे, त्याचं उत्पन्न साधारण दोन वर्षानंतर चालू होतं आहे. आणि एकचं अं, चार आहे ती जातीचं साधारण वर्षाने घ्यायला हरकत नाही, पण वर्ष एक वर्ष घालून उत्पन्न चालू होतं आहे दोन्हींचंही. अं, सगळ्यात चांगलं उत्पन्न आहे आणि ते महाराष्ट्रात कुठेही चालते. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात लागवड करायला हरकत नाही. सिंधुदुर्गात जास्त होते, आपल्या इथे जवळचे शेतकरी आहेत ते घेऊन जातात काजू कलम. अं, आंब्याचे वेंगुर्ल अं, वेंगुर्ला अं, हापूस आंबा आहे आणि केशरी दोन्ही आहेत. अं, दोन्हींचं साधारण अं, एक वर्षाचं झाडाची किंमत अं, शंभर रुपये आहे गव्हर्नमेंटच्या रेटप्रमाणे. आणि एक वर्षानंतर ते लावायला काय हरकत नाही आणि त्याचं उत्पन्न साधारण तीन वर्षानंतर चालू होतं आहे. आणि ते काही व्यवस्थित आहे, म्हणजे कसं अं, उत्पन्नही चांगलं देते. केशरचं उत्पन्न चांगलं आहे हापूसपेक्षाही, आणि हापूस जरा नंतर उत्पन्न देते थोडा, पण चांगलं आहे.
तुमचं नाव?
नंदकिशोर लक्ष्मण गावडे, सत्पुरुष नर्सरी, गोवेरी.
या नर्सरीमध्ये आलात का, कुठली कुठली झाडं विक्री घेतली?
अ, मी शांताराम गणपती गावडे, चंदगड अ, येथील रहिवासी असून अ, मी वेंगुर्ला नंबर चारची शंभर झाडे आणि वेंगुर्ला नंबर सातची शंभर झाडे अधिक आंबा अ, ची पंचवीस झाडे अशी झाडे घेतलेली आहेत शेती लागवडीसाठी.
अं, तुम्ही तिथे लागवड करणार का कुठे बागेमध्ये लागवड करणार कसं काय?
हो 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 शेतीमध्ये आमच्या लागवड करणार.